मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या परीक्षांमधील विचारलेले प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. भारतीय हवाई दलात एअर मार्शल पदावर पदोन्नती मिळविलेली पहिली महिला कोण आहे? तर पद्मा बंदोपाध्याय ह्या आहेत. भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतूचे उद्घाटन कोणी केले? तर पी एम मोदी यांनी केलेले आहे. सोळाव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे दोन हजार चोवीस कोणता देश आयोजित करेल? तर रशिया हा देश आयोजित करेल. सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अरविंद पंगरिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जगातील पहिली ब्लॅक टायगर सफारी कोणते राज्य स्थापन करणार आहे? तर ओडिसा हे राज्य स्थापन करणार आहे. पी एल I not मिळवणारी पहिली भारतीय ई व्ही कंपनी कोणती? तर ओला इलेक्ट्रिक ही कंपनी आहे. खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या राज्याने केले? तर तामिळनाडू या राज्याने केलेले आहे. कोणते व्याघ्र प्रकल्प भारतातील पहिले डार्क स्काय पार्क बनले? तर पेंच टी आर हे व्याघ्र प्रकल्प बनलेले आहे, जे की आपल्या महाराष्ट्रामधील आहेत. पंतप्रधानमंत्री सूर्योदय योजना कोणी सुरू केली? तर पंतप्रधान मोदी यांनी सुरू केलेली आहे. आणि या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर दहा दशलक्ष घरांमध्ये सौर पॅनेल बसवणे. अयोध्येतील राम मंदिरासाठी राम ललांचे शिल्पकार कोण आहेत? तर अरुण योगीराज हे आहेत. कोणत्या राज्याने प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट राज्य झाकी पुरस्कार मिळवला? तर ओडिसा या राज्याने मिळवलेला आहे. फिल्मफेअर अवॉर्ड्स दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? तर ट्वेल्थ फेल या चित्रपटाला हा पुरस्कार मिळालेला आहे. कोणता देश दोन हजार पंचवीस आशियाई हिवाळी खेळ आयोजित करेल? तर चीन हा देश दोन हजार पंचवीस आशियाई हिवाळी खेळ आयोजित करेल. दरवर्षी राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? तर बारा जानेवारीला हा दिन साजरा केला जातो. कोणत्या राज्य सरकारने रामलाल दर्शन योजना सुरू केली आहे? तर छत्तीसगड राज्याने केलेली आहे. विंग्स इंडिया दोन हजार चोवीस कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या शहराने केले? तर हैदराबाद या शहराने केलेले आहे. सागरी ड्रॅगन सराव दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? तर यू एस ए या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. गॅब्रियल अटल कोणत्या देशाचे सर्वात तरुण पंतप्रधान बनले आहे? तर फ्रान्स या देशाचे सर्वात तरुण पंतप्रधान बनलेले आहेत. भारतातील पहिल्या हायजेनिक फूड स्ट्रीटचे अनावरण कोणत्या शहरात करण्यात आले आहे? तर उज्जैन या शहरामध्ये करण्यात आलेले आहे.
दोन हजार चोवीसमध्ये किती व्यक्तींना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर एकशे बत्तीस बत्तीस व्यक्तींना पद्मश्री पुरस्काराने पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कोणत्या राज्य सरकारने योग्यश्री योजना सुरू केली आहे? तर पश्चिम बंगालने योग्यश्री योजना सुरू केलेली आहे. अश्वारूढ खेळासाठी अर्जुन पुरस्काराने सन्मानित पहिली भारतीय महिला कोण आहे? तर दिव्यकृती सिंग ही आहे. गोल्डन ग्लोब दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार मिळाला? तर ओपन हायर हायमर या चित्रपटाला मिळालेला आहे. महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरात आहे? तर अयोध्या या शहरामध्ये आहे. कोणत्या राज्य सरकारने महातरी वंदना योजना दोन हजार चोवीस सुरू केली? तर छत्तीसगडने सुरू केलेली आहे. भारतातील पहिली सर्व मुली सैनिक शाळा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर वृंदावन मथुरा येथे सुरू करण्यात आलेली आहे. भारतातील पहिल्या जनरेटिव्ह ए आय प्लॅटफॉर्मचे नाव काय आहे? तर भारत जी पी टी हे आहे. दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? तर पंचवीस जानेवारीला केला जातो. प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीसचे प्रमुख पाहुणे कोण आहेत? तर एमॅन्युअल मॅक्रॉन फ्रान्सचे अध्यक्ष आहेत. प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार चोवीसमध्ये सर्व महिलांच्या तिरंगी सेवांचे नेतृत्व कोण करतात? तर कॅप्टन संध्या ह्या करत असतात. दोन हजार चोवीस या वर्षासाठी भारतातील प्रजासत्ताक दिनाची थीम काय आहे? तर विकसित भारत I C he theme आहे. पुरुषांचा एकदिवसीय क्रिकेटपटू ऑफ the year दोन हजार चोवीस हा पुरस्कार कोणाला मिळाला? तर विराट कोहली यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. नुकतेच ऑपरेशन सर्वशक्ती कोणी सुरू केले? तर भारतीय सेना यांनी सुरू केलेले आहे. कोणत्या राज्य सरकारने युवा निधी योजना सुरू केली? तर कर्नाटक राज्याने युवा निधी योजना सुरू केलेली आहे. दरवर्षी भारतीय सेना दिन कधी साजरा केला जातो? तर पंधरा जानेवारीला हा दिन साजरा केला जातो. कोणत्या राज्य सरकारने लांबा योजना सुरू केली? तर ओडिसा राज्याने सुरू केलेली आहे. दोन हजार चोवीसमध्ये जागतिक कुष्ठरोग दिन कधी साजरा करण्यात आला? तर अठ्ठावीस जानेवारीला करण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट फिफा पुरुष खेळाडू पुरस्कार दोन हजार चोवीस कोणी जिंकला? तर लिओनेल मेसी यांनी जिंकलेला आहे. अलीकडेच अल्वारो चक्रीवादळ कोणत्या देशात धडकले? तर मादागास्कर या देशामध्ये धडकलेले आहे. कोणत्या राज्याच्या मोबन मधाला अलीकडे जी I tag मिळाला आहे? तर पश्चिम बंगालला मिळालेला आहे. भारत, फ्रान्स आणि रिकामी जागा यांनी डेझर्ट नाईट सराव केला, तर यू ए ईने केलेला आहे.
सहयोग केजिंग हा व्यायाम भारत आणि कोणत्या देशाने आयोजित केला आहे? तर जपानने आयोजित केलेला आहे. तेनजिंग नॉर्गे ॲडव्हेंचर अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर सविता कंसवाल यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीच्या छेचाळीसव्या सत्राचे आयोजन कोणत्या देशाने केले? तर भारत आणि दिल्लीने केलेले आहे. दृष्टी मानवरहित हवाई वाहन रिकाम्या जागाद्वारे तयार केले गेले? तर अदानी आणि संरक्षण आणि एरोस्पेस यांनी तयार केले गेलेले आहे. कोणत्या राज्याने हत्ती समाजाला एस टी अनुसूचित जमाती दर्जा दिला? तर हिमाचल प्रदेशने दिलेला आहे. एक समंदर मेरे अंदर नावाचे पुस्तक कोणी लिहिले? तर संजीव जोशी यांनी लिहिलेले आहे. जात जनगणना सुरू करणारे बिहारनंतर कोणते राज्य दुसरे राज्य बनले? तर आंध्र प्रदेश बनलेले आहे. संयुक्त प्रशिक्षण सराव चक्रीवादळ टू आणि रिकामी चौकीद्वारे आयोजित केले गेले? तर इजिप्तद्वारे आयोजित केले गेलेले आहे. भारतातील पहिली स्वनिर्मित एअरक्राफ्ट सीट कोणी विकसित केली? तर टाइम टूथ यांनी विकसित केलेली आहे. खंजर दोन हजार चोवीस हा सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केला? तर किर्गिस्तान या केलं गेलेला आहे. अन अनकॉमन लव्ह या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर चित्रा बॅनर्जी दिवाकरून हे आहेत. राष्ट् राष्ट्रीय स्टार्टअप दिवस दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर सोळा जानेवारीला साजरा केला जातो. Gandhi a life in three campaigns या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर एम जे अकबर आणि नटवर सिंग हे आहेत. कोणत्या राज्याच्या लाल मुंगीच्या चटणीला जी I tag मिळाला? तर ओडिसा. दरवर्षी प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला जातो? तर नऊ जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो. संस्कृती के अयम हे पुस्तक कोणी लिहिले? तर मनोरमा मिश्रा यांनी लिहिलेले आहे. जागतिक ब्रेल दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर चार जानेवारीला केला जातो. लष्करी सराव डेटाट सायक्लोन दोन हजार चोवीस भारत आणि कोणत्या देशाने आयोजित केला आहे? तर यू ए ईने आयोजित केलेला आहे. भारतात राष्ट्रीय डेंग्यू दिवस कधी साजरा केला जातो? तर सोळा मेला साजरा केला जातो. राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? तर अकरा मेला साजरा केला जातो. भारतातील पहिले संविधान उद्यान कोणत्या शहरात विकसित करण्यात आले आहे? तर पुणे या शहरामध्ये विकसित करण्यात आलेले आहे. कोणत्या कंपनीने जगातील पहिली C N G bike launch केली? तर बजाज ऑटोने केलेली आहे. तीस वेळा माउंट एव्हरेस्ट चढून नवीन विक्रम कोणी केला आहे? तर कामी रीता शेर्पा यांनी केलेला आहे, जे की नेपाळचे आहेत.
सुलतान अझलन शाह कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? तर जपानने जिंकलेले आहे. कोणत्या संस्थेने चंद्रावर पहिली चांद रेल्वे प्रणाली तयार करण्याची योजना जाहीर केली? तर नासाने केलेली आहे. जगातील पहिले सिक्स जी डिव्हाइस कोणत्या देशात लॉन्च करण्यात आले? तर जपानमध्ये लॉन्च करण्यात आलेले आहे. कोणता देश आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नव्याण्णववा सदस्य बनला? तर स्पेन हा देश बनलेला आहे. सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश कोणता देश ठरला? तर व्हेनेझुएला हा देश ठरलेला आहे. चाबहार बंदर कोणत्या देशात आहे? तर इराण या देशामध्ये आहे. दरवर्षी जागतिक वन्यजीव दिन कधी साजरा केला जातो? तर तीन मार्चला साजरा केला जातो. जगातील सर्वोच्च वेधशाळेचे उद्घाटन कोणत्या देशात झाले? तर चिली आटाकामा वेधशाळेमध्ये झालेले आहे. कोविशिल्ड लसीच्या दुष्परिणामांशी कोणता रोग संबंधित आहे? तर थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम हा रक्त गोठणे. रेमाल चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने ठेवले? तर ओमान या देशाने ठेवलेले आहे. प्रतिष्ठित गोल्डमन पर्यावरण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणी जिंकला? तर अलोक शुक्ला यांनी जिंकलेला आहे. जगातील पहिल्या तीस मुद्रिक रॉकेट इंजिनचे नाव काय आहे? तर अग्निबाण आहे. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर एकशे एकोणसाठवा आहे. रुद्र बातम्यामध्ये होता नेमके काय आहे? तर क्षेपणास्त्र आहे. आंतरराष्ट्रीय बुकर प्राईज दोन हजार चोवीस कोणाला मिळाले आहे? तर जेनी एरपेनबेक यांना मिळालेले आहे. जपानचे सध्याचे पंतप्रधान कोण आहे? तर शिगेरू इशिबा हे आहेत. कोणत्या देशाने जगातील सर्वात शक्तिशाली लेसरचे अनावरण केले? तर रोमानियाने केलेले आहे. अलीकडे कोणत्या राज्यात गणगौर उत्सव साजरा करण्यात आला? तर राजस्थानमध्ये करण्यात आलेला आहे. सित्तवे बंदर कोणत्या देशात आहे? तर म्यानमारमध्ये आहे. कर्करोगासाठी भारतातील पहिली जीन थेरपी कोणी सुरू केली? तर द्रौपदी मुर्मू यांनी केलेली आहे. राष्ट्रीय पंचायती राज दिवस कधी साजरा केला जातो? तर चोवीस एप्रिलला केला जातो. जागतिक मलेरिया दिवस कधी साजरा केला जातो? तर पंचवीस एप्रिलला केला जातो. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचा राजदूत कोण आहे? तर युवराज सिंग आहे. Laureus Sportsman of the Year पुरस्कार दोन हजार चोवीस कोणी जिंकला? तर नोवाक जोकोविच यांनी जिंकलेला आहे. नवीन मेनिंजायटिस लस आणणारा पहिला देश कोणता देश बनला? तर नायजेरिया बनलेला आहे. नाईफ नावाच्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर सलमान रश्दी हे आहेत. अलीकडेच कोणत्या कंपनीने T S A T one A उपग्रह प्रक्षेपित केला? तर टाटाने केलेला आहे. आर बी आयने निश्चित केलेला सध्याचा रेपो दर काय आहे? तर सहा पॉईंट पाच टक्के एवढा आहे.
नागरी सेवा दिन कधी साजरा केला जातो? तर एकवीस एप्रिलला साजरा केला जातो. जागतिक पार्किंग दिन कधी साजरा केला जातो? तर अकरा एप्रिलला साजरा केला जातो. कोणत्या राज्याने नुकताच चिथिराई कार फेस्टिवल साजरा केला? तर तामिळनाडूने केलेला आहे. रेम्पेज मिसाईल अलीकडेच बातम्यामध्ये दिसले, कोणत्या देशाने विकसित केले? तर इस्रायलने केलेले आहे. The winner mind set या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर सेन वॉटसन हे आहेत. त्रिशूर पूरम उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर केरळ या राज्यामध्ये साजरा केला जातो. अलीकडे कोणत्या राज्याने लॉकटे फेस्टिवल साजरा केला? तर अरुणाचल प्रदेश या राज्याने केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.